गोंदिया जिल्ह्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती सोहळ्यानिमित्त गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेल्या खासदार प्रफुल्ल पटेल यांनी गोंदिया शहराच्या आंबेडकर चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर माल्यार्पण करत अभिवादन केले. सोबतच गोंदिया विधानसभा क्षेत्राचे आमदार विनोद अग्रवाल, माजी आमदार राजेंद्र जैन यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर माल्यार्पण केले. यावेळी गोंदिया शहरातील अनेक नागरिकांनी आंबेडकर अनुयायी मोठ्या संख्येत उपस्थित होते. खासदार प्रफुल्ल पटेल, आमदार विनोद अग्रवाल, माजी आमदार राजेंद्र जैन यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. तर संपूर्ण देशात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134सावी जयंती मोठ्या हर्ष उत्सवात साजरी करण्यात आली असून गोंदियात देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून गोंदिया शहराच्या विविध भागातून आंबेडकरी अनुयायींनी डीजेच्या तालावर रॅली काढत गोंदिया शहराच्या आंबेडकर चौकात एकत्र येत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. तर डीजेच्या तालावर आंबेडकर अनुयायींनी ठेका धरला होता. तर काही लोकांनी एकच साहेब बाबासाहेब असा नारा दिला. तर ठिकठिकाणी रॅलीमध्ये सहभागी झालेल्या लोकांना करिता शीतपेय आणि जेवणाची व्यवस्था सामाजिक संस्था चालकांनी केली होती. सोबतच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 14 एप्रिल रोजी जयंतीचे औचित्य साधत जयंतीच्या आदल्या दिवशी गोंदिया शहरातील लोकांनी बाईक रॅली काढत होणाऱ्या जयंती समारोहासाठी लोकांना एकजूट करण्यासाठी बाईक रॅली काढली होती. या रॅलीची सुरुवात गोंदिया शहराच्या भीमनगर ग्राउंडमधून करण्यात आली असून तरुणांनी गाड्यांना निळ्या रंगाचा दुपट्टा, निळ्या रंगाचा झेंडा लावत शहरात भ्रमंती करीत एकच साहेब बाबासाहेब असा नारा दिला असता तरुणांसोबत तरुणी देखील मोठ्या संख्येत सहभागी झाल्या होत्या.
विश्वरत्न, भारतरत्न, महामानव, संविधान निर्माता परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आजचा हा दिवस खऱ्या अर्थानं एक संकल्प करण्याचा दिवस आहे. ज्याप्रमाणे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील सर्वात मोठी सामाजिक क्रांती रक्ताचा एकही थेंब न सांडवता घडवून आणली आणि या देशातील करोडो करोडो, कोटी कोटी जे ज्यांना माणुसकीचे साधे वर्तन मिळत नव्हते, अशा सर्व लोकांकरता त्यांना सन्मानित जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला आणि खऱ्या अर्थानं समता, न्याय, बंधुतावर आधारित समाज व्यवस्था निर्माण करण्याकरता, न्यायव्यवस्था निर्माण करण्याकरता बाबासाहेबांनी जो त्याग केला आहे, परिश्रम केला आहे, त्याचा एक आदर्श घेऊन आपल्याला त्यांचा हा विचार प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक समाजापर्यंत पोहोचवून आपल्याला तसा समाज निर्माण कसा करता येईल हा संकल्प करण्याचा आजचा दिवस आहे.